पतीचा ग्रामपंचायतीमध्ये हस्तक्षेप, गोंधळेवाडीच्या सरपंच बडतर्फ, विभागीय आयुक्तांची कारवाई, शासकीय मालमत्तेचे नुकसान. गोंधळेवाडी येथील सरपंच लायव्वा सुभाष करांडे यांनी ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचं नुकसान केल्याचं चौकशीत स्पष्ट झालंय. या प्रकरणी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 39 उल्लंघन करून कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी सरपंच करांडे यांच्यावर विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बडतर्फीची कारवाई केली. गोंधळेवाडीचे उपसरपंच संजय दोरकर यांनी सार्वजनिक पाण्याची टाकी पाडल्याबाबतची तक्रार दिनांक 24 ऑगस्ट 2023 रोजी जिल्हा परिषदेकडे दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्यामार्फत प्राथमिक चौकशी केली होती. प्राथमिक चौकशीत जबाबदार सरपंच गोंधळवाडी यांच्याकडून कर्तव्य पार पाडण्यात दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं होतं. त्यानुसार त्यांच्याविरुद्ध कलम 39(1) अन्वये कारवाईसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडे पूर्वपरवानगी मागण्यासाठी 6 फेब्रुवारी 2024 रोजी अहवाल पाठवला होता. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हा परिषदेत सुनावणी घेऊन पुढील कार्यवाहीसाठी अहवाल विभागीय आयुक्तांकडे पाठवला होता. ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव करून बांधकाम विभागाकडून अंदाजपत्रक मंजूर करून पाण्याचा हौद पाडण्याची गरज होती. मासिक सभेमध्ये ठराव करण्याची गरज होती. पण सरपंच लायव्वा करांडे यांचे पती सुभाष करांडे यांनी ग्रामपंचायत अधिकारी व सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर पाण्याची टाकी पाडून ग्रामपंचायतीचं नुकसान केलं. सरपंच व त्यांचे पती यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल आहे. यावरून सरपंच करांडे यांच्या पतीचा ग्रामपंचायतीच्या कामकाजात हस्तक्षेप असल्याचं आढळून आलं. सरपंच करांडे यांनी सरपंच पदाचे कर्तव्य पार पाडण्यात कसूर, हलगर्जीपणा व कर्तव्य पालनात हेळसांड झाल्याचं दिसून आल्यानं विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी उर्वरित कालावधीसाठी ग्रामपंचायत सरपंच पदावरून काढून टाकण्यात येत असल्याचं आदेशात म्हटलंय. याबाबतची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व ग्रामपंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.